देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
कोयता गॅंगची काढली पोलिसांनी धिंड. सातपूर परिसरातील खांदवे नगर येथील काठे निवास येथे सहा ते सात तरुणांनी घरात घुसून कोयत्याने घरांच्या काचा फोडून दहशत माजवली होती. यानंतर पोलिसांनी तपासाचे चक्रे फिरवत अवघ्या काही तासातच आरोपींना अटक केली. त्यानंतर रविवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास घटनास्थळी घेऊन जात परिसरातून धिंड काढण्यात आली. आनंद जगन गायकवाड, समीर मुनीर सय्यद, दीपक चांगदेव आव्हाड, सोनू उर्फ दर्शन कंकाळ, महेश गोकुळ सोनवणे असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. चौदा जणांनी सातपूर परिसरात दहशत माजविण्यासाठी हातात कोयते घेऊन घरांच्या खिडकींच्या काचा फोडून दहशत एकाला जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. ही घटना एकवीस तारखेला सायंकाळी दहा वाजेला घडली होती. सातपूर पोलिसांनी अवघ्या काही तासातच पाच आरोपींना जेरबंद केलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पंधरा ते सोळा इसम सर्व राहणार कामगार नगर, संत कबीर नगर, सद्गुरू नगर यांनी बेकायदेशीर जमाव जमवून कामगार नगर येथील तिरंगा चौकात सद्गुरू नगर येथील राहणारे सात आठ जणांनी हातात कोयते घेऊन तीन दुचाकीवर मारून तोडफोड केली होती. तसेच रामलू बेडी यांच्या घराच्या दरवाजावर कोयता मारून आरडाओरड करून शिवीगाळ व दमदाटी करून तेथून पळ काढला. तसेच याच घटनेचा बदला घेण्यासाठी आरोपी कामगार नगर येथील राहणारे सात आठ जणांनी सद्गुरू नगर परिसरातील काठे निवास या इमारतीतील दरवाजा व खिडक्याची काचे कोयत्याने फोडून नुकसान केले. तसेच इमारतीत राहणाऱ्या नागरिकांना जखमी करून तेथून पळ काढला. घटनेची माहिती मिळताच सातपूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. तोडफोडीच्या प्रकारचा परिसरातील सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सातपूर पोलिसांनी तपास करत काही तासातच आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. सदरची कारवाई सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली P S I Rahul Nalkande, गुन्हे शोध पथकाचे P S I Rakesh Nalda Rakesh Nalde, police अंमलदार सागर गुंजाळ, पोलीस अंमलदार अनिल आहेर, पोलीस अंमलदार भूषण शेजवळ, पोलीस अंमलदार भगवान शिंदे, पोलीस अंमलदार पाटील, पोलीस अंमलदार योगेश गायकवाड, पोलीस अंमलदार विकास खोडे अशांनी ही कामगिरी केली आहे.
मुळात सातपूरमध्ये कुठल्याही प्रकारची गुंडागर्दी चालणार नाही. आपण बघितलं, आपण लास्ट दोन महिन्यामध्ये असे प्रकार कमी झालेले आहेत. पोलिसांची गस्त नेहमीच चालू असते. सदरची माहिती मिळाल्यानंतर आम्ही सदरचे गावगुंड जे आहेत यांचा अगोदर वाद झाला होता. यामध्ये ज्यांच्या घरी हल्ला केला आहे त्यापैकीच एकांनी या मुलां हे जे आरोपी आहेत त्यांची अ, बाचाबाची झाली होती, मारामारी झाली होती. त्यानंतर तिथून पळून गेले होते. ते पळून गेल्यानंतर हे त्यांचं घर माहिती होतं म्हणून इकडे आले आणि मुळात त्यांचा अगोदरचा वाद झाल्यामुळे आव्हाड म्हणून दीपक आव्हाड जे आहेत त्यांनी यांना मारहाण केल्यामुळे हे यांच्या घरी आले होते, असं आम्हाला माहिती मिळाली. त्याचप्रमाणे आम्ही आज हे सगळे आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि सदर घटनेची सखोल तपास आणि चौकशी करण्यासाठी आम्ही त्यांना सदर घटनास्थळी घेऊन आलो आहोत.
असे जे काही गुन्हेगार आहे सर, त्यांना आपण आपल्या माध्यमातून काय आवाहन करणार?
आम्ही सगळ्या गुन्हेगारांना हे सांगतो की तुम्ही ज्या गोष्टी चुकीच्या कराल, समाजाला त्रास देण्यासारख्या कराल, तर तुम्हाला शासन करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, कुठेही कमी पडणार नाही आहोत आणि सातपूर पूर्ण प्रयत्न करीत आहोत. आणि अशा प्रकारचे जे काही एलिमेंट आहेत त्यांना आम्ही कायदेशीर कारवाई करून जेलमध्ये पाठवण्यासाठी प्रयत्नशील आहोत.
जे काही काल रात्री कामगार नगरला अशाच पद्धतीने काही घटना घडली, त्याबद्दल काय सांगणार?
कामगार नगरची घटना हीच आहे, यांच्या आपसातल्या वादामध्येच घडल्या. आमच्या आताच्या तपासामध्ये ते निष्पन्न झालं, त्यानुसार आम्ही अजून जे काही आरोपी आहेत ते ताब्यात घेऊन त्यांच्यावर कारवाई करू.
यांना आता कामगार नगरला देखील नेणार का?
नाही, कामगार नगरला हे नव्हते, यांनी इथे येऊन केलं होतं. कामगार नगरचे जे इन्सिडेंट झाले त्याबद्दल आमची तपासणी चालू आहे. ते आरोपी भेटल्यानंतर आम्ही त्यांना नक्की ज्या ज्या ठिकाणी अशा गोष्टी केली त्या ठिकाणी नक्की घेऊन जाऊ तपासात.
दोन्ही वेगळे आहे का हे ते?
हा, हे आपसातले गटांमधले वाद आहेत, त्याप्रमाणे ते निष्पन्न झाल्यानंतर.
नाही, कामगार नगरचे आरोपी आणि संशयित आरोपी ते वेगळे आहे का?
हा, वेगवेगळे आरोपी.
दरम्यान पोलिसांनी अवघ्या काही तासातच आरोपींना पकडल्याने स्थानिक रहिवाशांनी एकत्र येत सातपूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे, पोलीस अंमलदार सागर गुंजाळ व सहकारी यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. अशीच चांगली कामगिरी पोलिसांनी करत राहावी अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. D P A news bureau report, Nashik. ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.